नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आता बनलेली आहे. या मालिकेत येणाऱ्या नवनवीन ट्विस्टमुळे मालिका नेहमीच प्रेक्षकांच्या मनात राज्य करत असते. आता नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने मालिकेच्या 27 मेचा एक नवीन नवीन प्रोमो शेअर केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की कला आणि अद्वैत डिवोर्सची प्रोसेस पूर्ण करण्याची म्हणून समुपदेशन केंद्रामध्ये गेलेले असतात. तेव्हा तिथे तेथील वकिलाला विचारत असतात, प्रोसेसला किती वेळ लागेल? तेव्हा वकील त्यांना म्हणतो की आज ठरवलं आणि उद्या उठून लगेच डिवोर्स मिळतं असं कुठे असतं का? हे कायदेशीर बाबी आहेत, त्या पाळाव्याच लागतात. आणि तेव्हा अद्वैत उठून म्हणतो, सांगा सांगा, तुम्ही सांगा. तेव्हा कला चिडून म्हणते, काय करायचे ते सांगा लवकर, मी करते. तेव्हा तो वकील कलाला म्हणतो, तुम्हाला त्यांच्यासोबत जायचे त्यांच्या घरी 6 महिन्यासाठी. नातं तुटायच्या आधी एखादी संधी हवी का नाही? त्याचीच तरतूद आहे ही. हे ऐकून अद्वैतला खूप आनंद होतो. तो आनंदात म्हणतो, अरे वाह. आणि तेव्हा कला त्याच्याकडे रागाने बघते. तेव्हा तो, अरे देवा, मालिकेच्या या प्रोमोमध्ये एक नवीन वळण येणार आहे. तर मित्रांनो, आता 6 महिन्यामध्ये या दोघांचं नातं जुळलं म्हणजे झालं. म्हणजे या दोघांचं नातं जुळलं की दोघं आता एकत्र येणार मित्रांनो. आणि याचमुळे जे आहे ते आता मालिकेला नवीन वळण येऊन ठेपलेलं आहे. तुम्हाला मालिका आवडते का? आणि आता हे दोघं एकत्र राहणार आहे, त्यामुळे यांच्यातलं प्रेम नक्कीच आता वाढणार आहे. तर तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.